तर नवरात्री, नावातच नवरात्री. पण तुम्हा सर्वांना असा प्रश्न नक्कीच पडला असेल की या नवरात्रींचं एवढं विशेष काय आहे? तर महिषासूर नावाचा राक्षस पृथ्वीवर अत्याचार करत होता. तेव्हा सर्व देवी देवतांनी आपली शक्ती एकत्रित करून आदिशक्ती दुर्गा प्रकट केली. 9 दिवस रात्र अखंड युद्ध चालतं आणि 10व्या दिवशी महिषासुराचा वध झाला आणि म्हणूनच हा उत्सव असत्यावर सत्याचा विजय म्हणून साजरा केला जातो. पण खरी गंमत इथेच आहे. नवरात्री हा फक्त एक पौराणिक प्रसंग नसून तर तो आपल्या आयुष्याची एक उपमा आहे. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या देवींची पूजा करून आपण आपल्या आतमधील नकारात्मकतेवर मात करत असतो, जसं की भीतीवर विजय, रागावर विजय, आळशीपणावर विजय. आणि जेव्हा आपण आतल्या सगळ्या अंधकारांवर मात करतो तेव्हा येतो 10वा दिवस, म्हणजेच आपल्या आयुष्यामधील vijayadashami. तर म्हणून लक्षात ठेवा, नवरात्री फक्त गरबा, दांडिया किंवा उपवासासाठी नसतो, तर ती एक जाणीव आहे. जेव्हा की आपण आपल्या आतमधल्या राक्षसांवर विजय मिळवतो, असत्यावर सत्याचा, अंधकारावर प्रकाशाचा आणि अशक्यतेवर शक्यतेचा विजय. आणि हीच खरी नवरात्री. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.